आतापर्यंत जे पण मी तुला काही बोललोय कालपासून की त्या बड्डेला तुझे आईबाप आले नाही हे न ते न, त्यासाठी मला माफ कर. चुकलो मी तुला ते बोलून. इथून पुढं ना त्यांचा विषय काढणार, ना तुला बोलणार, ना काहीच नाही. कधी जर मी त्यांचा असा विषय काढला की बाबा आलेच नाही, हेच नाही, तेच नाही, तर चप्पल काढायचं आणि आपल्या तोंडावर टाकायचं. कारण ते माझं कोणी नाही असं मी सरळ सरळ समजून टाकणार. इथून पुढं त्यांचा विषयच काढत नाही, म्हणजे तुला पण राग येत नाही ना काहीच नाही.
सारखं सारखं तीच काढत बसायचं.
सारखं नाही ना काय नाही, लास्ट खतम. माफी कर मला, माफी दे, माफी. चुकलो मी आता म्हणून झुकलो मी.
म्हणजे आहे का?
कसं आहे माहिती आहे का, जर आपलं कोणावरती अधिकार असेल तर त्याच्यावरती आपण रागवायचं फुगवायचं असतंय. माझा अधिकार नाहीच आणि त्यामुळं मी काय त्यांच्यावरती रुसत आणि फुगत आणि तसलं काय नाहीच. लक्ष आहे माझ्या बोलण्याकडं? हा का उगं कुत्र्यासारखं भुकायलोय मी?
काय?
इथून पुढं म्हटलं त्यांचा विषय काढणार नाही मी. त्यांनी आले काय आणि गेले काय आणि कधी ते काय माझं असलं तरी काय मी फोन करत पण नाही आणि त्यांना सांगत पण नाही. विषयच खतम. सर्व ताई दादांना वाटतंय की दादा तू कशामुळे त्यांना त्यांचा विषय काढत बसलास, येऊ नाही येऊ विषय खतम कर आणि तुमचं तुम्ही व्यवस्थित राहा. मग त्यामुळं त्यांचा विषयच खतम आता. काय आंबा तर आंबट आहे गे.
आंबट खातो.
हा.
मिठो ताई दादा, ताई दादा बरी तू तर.
लई चूक झाली माझी की मी त्यांचा विषय काढला. तुला जर परत कधी बोललो ना मी आता या विषयावर तर मला सांग. त्यांनी येऊ नाही येऊ, तिकडं 2 दिवस राहू नाहीतर 2 महिने राहू, माझा काही संबंधच नाही आता इथून पुढं. माझा संबंध फक्त तुझ्यापर्यंत. ती कशाला रडणार आहे? मी रडायला काय माझं कोणी गेलंय काय? काय तरच बोलत बसायला.
विचार करत असल हा कस काय आज असा बोलायलाय म्हणून. मीच विचार केला.
मला पण
काय काय तू बोल पहिलं काय.
मला पण माहित आहे ती येत नाही, ती उगच्या उग सारखं तीच भाषण करत बसता उगच्या उग.
पप्पा खोई दाबा.
कालवा रोजचा रोज कालवा.
तुला काय किटकिट करतोय काय मग त्यांनी आले नाही म्हणून तुला त्रास द्यायलोय मी?
मम्मी आंबा इधर.
मग काय केला काल 3 दिवसापासून तसंच आहे तुमचं राग. ती आली नाही, ती आली नाही. मला पण माहित आहे ती आली नाही, ती उगच्या उगच का रडता बसता.
मग तुला पण तुला त्रास द्यायलोय का म्हटलं, तुला या गोष्टीचा त्रास व्हायलाय काय?
सारखं सांगत बसता त्रास नाही तर काय.
चुकलो होतो मी म्हणून मी चुकलो.
म्हणजे तुला त्रास होतोय माझा असं तुला बोलण्याचा?
येत नाही तर ती तर माहित आहे. उगच उगच्या उगच आरडत बसता उगच्या उग.
एक शब्द
आली नाही ती तुझ्या आई बाप तसली, तूच तसली.
तूच फसले.
झाला माझा विषयच कट. माझा त्यांचा त्यांचा आणि माझा काही संबंध राहिलाच नाही. माझा संबंध फक्त आता तुझ्यापुरता. त्यांनी येऊ तिकडंच राहू नाहीतर काय करू.
वा.
आपल्याला तर माहित आहे ती येत नाही ती इकडं पहिल्यापासून.
कारण असेल की त्याला काहीतरी.
तुम्ही जाऊन विचारा त्यांना, मला माहित नाही काय कारण.
मी आता कशाला विचारू ना काय, मग संबंधच राहिला नाही म्हटलं ना मी.
मग गप बसायचं. रोजच्या रोज कुटाणा तीच. आली नाही ती, बड्डेला आली नाही ती, मी बोलवल्यावर आली नाही ती.
मीठ दे की, मीठ दे रे.
आता का आवाज बंद झाला?
नाही आवाज नाही, मी चुकलोय म्हणून गप झुकलोय. आता मी चुकलोय या गोष्टीचा मी कधी विषय काढायलाच नाही पाहिजे होता. किती जरी म्हटलं तू त्यांचीच,
काढत बसा. त्यांचे मला तर माहित आहे की येत नाही ती. उगच्या उगच का भाषण माझ्या समोर रोजच्या रोज तीच भाषण.
कार्य कार्य
या तुझ्या आई बाप आले नाही, तुझ्या आई बाप आले.
तू त्यांच्या बाजून आहे की माझ्या बाजून?
उचलून आणू का त्यांना जाऊन? एक पिकअप करून जाते उचलून आणू त्यांना.
ये म्हणलं जाऊ.
रोहन तुझं तुझं बस.
आ
इथून पुढं बोललो तर मग सांग. हा
त्यांचा विषय मध्ये काढायचं नाही, सारखं सारखं तीच काढत बसायचं.
जमना करे.
विषयच खतम म्हटलं की तुला आता.
तोंड फुगलं तोंड फुगलं, कशामुळं माझं तोंड फुगलं?
कधी म्हटलं म्हणजे सकाळी, सकाळी स्वयंपाक करतानाच होय.
कधी म्हणलं? हा
मग मी खरं बोलतोय म्हणून फुगलंच होतं की तुझं. आता पण तसंच आहे.
रोज पण तोंडच फुगतंय का?
रोज कधी म्हणतोय?
हा रोजच म्हणता तोंड फुगलंय, भांडणच काढतीन. लईच बोलणं येतंय तुला.
मग करतीस तशी तू राहून राहून.
राहून राहून.
झटका आल्यासारखा.
मला येत नाही झटका, तुम्हाला येत. ती तुमचं जाय खामत हो.
खाल्लं पप्पा. उतर उतर दवाखान्यात जाऊन लागत नसता.
किती मीठ लावलास रे?
खायला खायला नाही केली.
यमी यमी.
तर उठा.
खरंच चुकीचं ठरलो मी. कधी पण ज्याच्या पोटात पाप नसते तो कधी पण चुकीचा ठरत असतो, हे इथं सिद्ध झालं.
गोटोड बांधून पोटात ठेवता आणि पाप नाही.
कधीच नाही.
कोणी म्हणताय पाप नाही?
धडाधडा बोलून दाखवत असतो मी.
माहीत आहे.
चुकलो, खरंच चुकलो मी. चटणी टाकायची का रे यावरती?
उठवतं माती ती मग जागा झाड आणली.
आता एक तुला इथंच प्रॉमिस देतो आज, इथून पुढं मी त्यांचा विषयच काढणार नाही. तुझे ते दोन्ही नावं माझ्या तोंडून कधी निघाले तर सांग.
तुम्हाला सवय आहे त्यांची नाव काढायचं.
बघू की आता.
माहीत आहे.
माफ कर मला एकदा.
माफ.
केलं काय माफ?
पप्पा, जाऊ तू.
ए, मला त्यांचं नावच काढू नको माझ्यासमोर. जा कर काय कर.
जाऊ तू.
जा.
जाऊ तू. जाऊ तू.
आपल्या तर जीवाला माहीत आहे ती येत नाही ते आपल्याकडं. उगच्या उग कुटाणा करत बसायचं. तुमची आई बाप झाले.
मम्मी दारूच मग.
आई बाप झाले. 10 वर्ष झालं बड्याला येत नाही ते माहीत नाही का? कुणाच्या बड्डेला येते ती? का रोहनच्या बड्डेला येते ती का आर्यनच्या का तिलिशाच्या बड्डेला?
तिकडं.
हां, तिकडं जाते ती. मग तुम्हाला तर माहीत आहे की पहिल्यापासून तिकडं जाते ती, इकडे येत नाही. मग उगाच्या उगाच काय व्हिडिओमध्ये कावला लावता?
तोंड शिवल्यासारखं आता करा.
आता माझी चूक झाली म्हटल्यानंतर गपच बसणार की मी.
तुम्हाला वाटतंय का मला मराठी येत नाही, त्यामुळं काय पण बोलून फायदा घेऊ?
कोण म्हटलं तुला मराठी येत नाही म्हणून?
काय पण बोलायचं आणि फायदा घ्यायचा.
काय पण काही शिव्या देतोय काय तुला?
मी म्हणाल का शिवाय देता म्हणून?
मग काय पण बोलतो म्हणजे? उद्या पहिलं टॅटू काढायला जाणार आहे मी. हा नावाचा उगं एक डिझाईन बनवून आणणार आहे. अगं त्या याचं सोड, ते काही तुझ्यावरती राग रुसवा नाही माझा. आता मी चुकलोय म्हटल्यानंतर झुकलोय पण की सॉरी म्हटलंय. पण हे जे काही त्यांनी नाव गोंदलंय ना त्या माणसानं नशामध्ये, ते सगळं विचित्र दिसतंय ते. इकडं बघ, नीट बघ.
आता नाव काढल्याला ते मिटून टाकायचे का?
डिझाईन बनवून टाकायची ग, त्याला काही पुसता येत नाही. ते काही पेनानं लिहिलेलं नाही पुसायला. ती लेझर.
आमची नावं ती डिझाईन म्हणून बनवून टाकता आणि तुमची पण नावं डिझाईन मध्येच काढा ते आमच्या हातावर.
तुझ्या हातावर फक्त एक नाव आहे ना, तो माझा, त्यामुळं व्यवस्थित वाटतंय तो.
आणि त्रिशाचं, आर्यनचं, रोहनचं.
त्रिशाच कुठं आहे तुझ्या हातावर?
हा काय आहे मग हे?
कुठं आहे? रोहन आर्यन आहे फक्त. कुठं आहे दाखव. <laughs> तुझ्या हातावर व्यवस्थित आहे. तुझा हातच काळा आहे ऍक्च्युली, त्यामुळे तुझ्या हात बरं कर असं.
हा काय
तिकडं पण शाई दिसते असं त्यांना सगळ्यांना. बघा बरं.
डबल डबल काढल्यालं.
काय तुझ्यासारखं डबल नाही ना टिबल नाही.
हा
ते तुझा रंग काळा आहे ना, त्यामुळे ते दिसत नाही.
हम्म बरंच गोरा दिवा लावलं तुमच्या तोंडावर बघ बस. व्हिडिओ मध्ये हा आजच्या व्हिडिओ मध्ये काय सारखं माझा अपमान करता व्हिडिओ मध्ये.
शेवटपर्यंत भांडणं काढायला आजच्या व्हिडिओत तू, मी गप आहे म्हणून. हम्म. आता सरळ रंग दिसायलाय का?
ताईना दादाना म्हणते ती पूजा वहिनी नवऱ्या संग भान करते, नवऱ्यासोबत राहत नाही, ती आई बापाची किव. हा नवराच आहे तसला, गुणाचं नाही ते.
हम्म.
काय गुण आहे त्यात?
काहीच गुण नाही.
कायच गुण नाही.
खरं बोलणं हा सर्वात मोठा गुन्हा आहे माझा.
सगळ्याला तर माहित, आपल्या जीवाला तर माहित आहे ते येत नाही समोरच.
आता तिकडं समोर स्क्रीनवर बघ बरं, दोघांची तोंड बघ बरं आपली तू.
बरं तुमच्यावर दिवा लागलं माहित आहे.
आता हा उजेड माझाच आहे. आता त्यात खरं बोललो तर तुला राग आलाय. म्हटलं हात माझा जरा गोरा आहे त्या.
करून घ्या मग एक गोरी पान फुलासारखी छान करून घ्या. मी काळी आहे.
पुन्हा तू कुठं जाती?
तळासारखी आहे मी की
कुठं जाती पुन्हा?
जाते.
कुठं?
लेकर जा की घर सोडून तुम्ही ते करून घेतल्यावर मी कुठं जाणार आहे? माझे लेकरं सोडून मी जाऊ का?
सॉरी म्हणतो अजून परत तुला. विषय खतम, विषय स्टॉप.